नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येथे 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करून ठेवा. संमिश्र वातावरण आता सध्या जाणवत आहे आणि लवकर उच्चांकी तापमान होण्याची शक्यता पण आहे. पहाटे पहाटे आत्ता पाहायला गेलं तर साधारणतः उत्तरेकडून कोरडे वाऱ्यांचा प्रवाह दिसून येत आहे. त्यामुळे रात्रीतून म्हणजे आज पहाटे पहाटे थंडीचं प्रमाण थोडंसं वाढायची शक्यता वाटत आहे आणि कोरडे वारे उत्तरेकडून येताना दिसत आहेत आपणाला. आणि दुपारनंतर पाहायला गेलं तर स्तब्ध वातावरण पण दिसत आहे. कमी जागोजागी कमी दाबाचं क्षेत्रही निर्माण होताना दिसत आहे. सातारा, सांगली, सोलापूरचा काही परिसर, विजापूर परिसर ह्या भागातून सुद्धा प्रमाण असं दिसत आहे. आणि येत्या 24 तासातसुद्धा उत्तरेकडूनच वारे यायची शक्यता आहे. उद्या पहाटेसुद्धा उत्तरेकडून वारे येण्याची शक्यता आहे, म्हणजे कोरडे वारे येण्याची शक्यता आहेत. दापोली, सातारा, अकोल्याच्या परिसरातसुद्धा कमी दाबाचं एक क्षेत्र दाखवत आहे. त्याचा अनुषंगाने पाहायला गेलं तर साधारण आज जसं झाले की आज बऱ्यापैकी कालच्या ह्याच्यात सोलापूर, सांगली ह्या भागात 30, 34, 35 सेल्सिअस तापमान होतं, तसेच ते राहण्याची शक्यता उद्या पण जाणवते आज. आणि रात्री आज पहाटेचं पाहायला गेलं तर 16-17 सेल्सिअस मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लोणार ह्या परिसरात तापमान आता सध्या पहाटे असणार आहे. आणि पुणे, अकलूज, सांगली, सातारा परिसरामध्ये तापमान थोडंसं वाढ असणार आहे 21 सेल्सिअसपर्यंत. दुपारचं तापमान पाहायला गेलं तर आज 30 ते 35, 32 सेल्सिअस तापमान सर्वत्र राहणार आहे. आणि उद्या पहाटे पाहायला गेलं तर उद्या पहाटेसुद्धा तापमानात घसरण असणार आहे. रात्रीच्या वेळेला 18, 17, बीडच्या परिसर, लोणार 20 परिसर 20 सेल्सिअस, पुणे परिसरात वगैरे तापमान घसरणार आहे. ढगांची परिस्थिती पाहायला गेलं तर ढगांची कर्नाटक साईडला थोडेसे उंचावरचे ढग आहेत. महाराष्ट्रामध्ये कोणत्याच भागात ढगाळ हवामान परिस्थिती दिसत नाही आहे. पण पुढे जाऊन जसं की मी आठवड्याच्या अंदाज दिला होता साप्ताहिक अंदाजमध्ये की 15 तारखेच्या पुढे ढगाळ वातावरण थोडंसं होईल आणि ते साधारण रत्नागिरीच्या दक्षिण बाजूने सिंधुदुर्ग परिसरामध्ये थोडंसं बाँड्रीकडेला होण्याची शक्यता 15 तारखेच्या आसपास दाखवत आहे. उर्वरित तापमानात कोणतीच काय बदल दिसत नाही आहे आणि त्यामुळे पावसाचा अंदाजसुद्धा कोरडा असणार आहे. शक्यतो महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज नाहीच आहे, कोरडं वातावरण आहे आणि उष्ण वातावरण पण आहे, दोन्ही पण.
तसेच उत्तरेकडून एक 2 दिवसात पश्चिमी आवर्तन येते, त्या साईडला थोडंसं वातावरण ते होणार आहे, पावसाळी वातावरण. इतरत्र भारतामध्ये कुठेच पावसाची शक्यता दिसून येत नाही. पश्चिमी आवर्तनामुळे एक 2-3 दिवसानंतर पुढे पाऊस वर उत्तर साईडलाच तेवढा पडण्याची शक्यता आहे. आणि 2-3 दिवसाच्या पुढे इकडे भुवनेश्वर म्हणा, कोलकाता म्हणा, ह्या साईडलासुद्धा पावसाची शक्यता थोडीशी वाटत आहे. एकंदरीत हवामान महाराष्ट्रामध्ये कोरडं राहील. धन्यवाद.